नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पारंपरिक शेती पद्धत ही लोपपावत चाललेली आहे. वाढते आधुनिकीकरण व यांत्रिकीकरणामुळे शेती करण्याची पद्धतच बदलली आहे. भरमसाठ रासायनिक खतांच्या वापरामुळे आपणच आपले आरोग्य धोक्यात घालत आहोत. रासायनिक खतांचा अतिवापर झाल्यास भविष्यात शेती ही धोक्यात येणार हे नक्की आहे. यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावे असे आवाहन सदलगा येथील गीताश्रम मठाचे डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी केले. जनवाड येथील परमपूज्य महादेव स्वामी मठाच्या यात्रेनिमित्त येथील कमिटीच्या वतीने भव्य कृषी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कृषी मेळाव्याचे उद्घाटन डॉक्टर श्रद्धानंद महास्वामी यांचे अमृतहस्ते करण्यात आले. प्रारंभी डॉक्टर अप्पासाहेब घाडगे यांनी स्वागत करून प्रास्ताविका परमपूज्य महादेव स्वामींची यात्रा ही कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, कोकणसह इतर राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. यात्रेचे आकर्षण म्हणजे जनावर प्रदर्शन असते. या जनावर प्रदर्शनाबरोबरच कृषी मेळावा व्हावा हा उद्देश आपण ठेवून यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी कृषी मेळाव्याचे आयोजन केले आहे. सुमारे 70हून अधिक स्टॉल्स या ठिकाणी आले असून यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन, विविध कृषी अवजारे, शेती तज्ज्ञांचे मार्गदर्शन आयोजन करण्यात आले आहे. 3 मार्च ते 7 मार्च अखेर हा मेळावा भरवण्यात आला असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्याचे त्यांनी सांगितले. सेंद्रिय शेतीबरोबरच जैविक शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. उत्पादन वाढवले पाहिजे, पण या उत्पादन वाढीसाठी रासायनिक खतांचा वापर टाळणे ही काळाची गरज आहे. आपली जीवनशैली ही कृषीवर आधारित आहे. त्यासाठी आपण नियोजनबद्ध शेती केल्यास आपण नक्कीच प्रगतशील शेतकरी म्हणून बनू शकतो, असे शेवटी डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी सांगितले. या प्रसंगी कृषीतज्ज्ञ डॉक्टर सुरेश देसाई, मठाचे पुजारी रामा मगदुम यांच्यासह परमपूज्य महादेव स्वामी धर्ममठ यात्रा कमिटीचे सर्व संचालक, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. जनवाडसारख्या ग्रामीण भागात पहिल्यांदाच कृषी प्रदर्शन भरवण्यात आल्याने सुरुवातीलाच या प्रदर्शनात शेतकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन कृषी अवजारे, ट्रॅक्टर, ठिबक सिंचन यासह शेतकरी उपयुक्त असणारी विविध स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಜನವಾಡ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಆಗೋದು ಭಾಳ ಖುಷಿ ಆಗೈತಿ. ರೈತರಿಗೆ ಇದು ಸಹಕಾರ ಆಗ್ತದೆ ಮತ್ತು ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಕೃಷಿ ಮಾಹಿತಿ ಸಿಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇದು ಒಂದು ಯಶಸ್ವಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಇದು ಭಾಳ ಚೆಂದಾಗೈತಿ. ಇದು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದಂಥ ಜನವಾಡ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಒಂದು ಯುವಕ ಮಂಡಳಿಗೆ ಮತ್ತು ವಡಿಲ್ದಾರ ಎಲ್ಲ ಮಂಡಳಿಗೆ, ಕಮಿಟಿಯವರಿಗೆ, ಮಹಾದೇವ ಧರ್ಮರ ಮಠದ ಎಲ್ಲ ಕಮಿಟಿಯವರಿಗೆ ನಾವು ಮನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆ.
ಆನಂದವಾಗಿ ಧನ್ಯವಾದ ಸಲ್ಲಿಸ್ತೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಏನು ಗಾಳ ಹಾಕಿದಾರೆ ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ರಿ, ಸ್ವಚ್ಛತಾ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡ್ರಿ. ಅವರಿಗೆ ಆಹಾರ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆನೂ ಮಾಡಿದಾರೆ ಅಂತ ಕೇಳಿದ್ದೀನಿ. ಅದು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅವರಿಗೆ. ಮತ್ತು ಈ ದಿವ್ಸ ತುಂಬ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಆರಾಮ್ ಸಿರಿ ಇದ್ದ ಅವ್ರು ವ್ಯಾಪಾರ ದಂಧ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಖುಷಿಯಿಂದ ಅವ್ರು ಹೋಗ್ಬೇಕು. ಜನವಾಡ ಹೆಸರು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕೀರ್ತಿ ಅದು ಬಜಾಯಿಸ್ಬೇಕು ಕೀರ್ತಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ. ಜನವಾಡಿದು ಪ್ರಪ್ರಥಮ ಇದು ಕೃಷಿ ಮೇಳ, ಇದು ಯಶಸ್ವಿ ಆಗಲಿ, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹಿಂಗೆ ನಡೀಲಿ. ಕೃಷಿ ಋಷಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾರೆ. ಆಮೇಲೆ ಕೃಷಿ ನಮ್ಮದು ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಜೈ ಜವಾನ್ ಜೈ ಕಿಸಾನ್ ಈ ಮಂತ್ರ ಅವ್ರ ಕಡೆ ದೇಶ ತುಂಬ ವಾಜಿಸ್ಬೇಕು, ದೇಶ ತುಂಬ ಇದು ಗಜಾಸ್ಬೇಕು.
ಜೈ ಕಿಸಾನ್.
ಅಂದ್ರೆ ಕೃಷಿ ಮತ್ತು ಜವಾನ್ ಇವರಿಬ್ಬರು ನಮ್ಮ ದೇಶದ ಆಧಾರ ಸ್ತಂಭ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರು ಇವರಿಗೆ ಇಬ್ಬರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಆಧಾರ ಏನು ಒಳ್ಳೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಧರ್ಮರ ಮಠದ ಎಲ್ಲ ಕಮಿಟಿಯವರಿಗೆ ಮತ್ತು ಈ ಉತ್ಸವ ಕೃಷಿ ಮೇಳದ ಎಲ್ಲ ಉತ್ಸವ ಮಂಡಳಿಯವರಿಗೆ ನಾವು ಸ್ವತಃ ಮನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಂದರೆ ನಾವು ಸದಲಗಾ ಮಠದವ್ರ ಶ್ರದ್ಧಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಬಹಳ ಆನಂದಪೂರ್ವವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀವಿ. ಇದು ಯಶಸ್ವಿಯಾಗಲಿ, ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಕೂಡ ಇದಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಇದು ಕೃಷಿ ಮೇಳ ನಡಿಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಿ ಸಂತೋಷದಿಂದ ನಾವು ಈ ಕೃಷಿ ಮೇಳ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ.
ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್.
3 मार्च 2025 जनवाड यात्रा, महादेवस्वामी धर्ममठ जनवाड. आजपासून यात्रेला शुभारंभ झालेला आहे आणि आज पहिल्यांदाच जनवाडमध्ये कृषी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजींच्या हस्ते आता कृषी मेळ्याचं उद्घाटन झालेलं आहे. स्टॉल एक 70 ते 75 कृषीचे स्टॉल आमच्याकडे आता बुकिंग झालेले आहेत आणि आजपासून 7 तारखेपर्यंत हा मेळावा चालणार आहे. पंचकृषीतील आणि हा व्हिडिओ जिथंपर्यंत पोहोचेल त्या सर्वांनी कृषी प्रदर्शनाला येऊन आम्हाला एक चांगली मोलाची साथ द्यावी ही सगळ्यांना मी नम्र विनंती करतो. आणि शेतीविषयीची जी आस्था कमी होत चाललेली आहे आणि युवक नोकरीच्या शोधात शहरामध्ये किंवा बाकी ठिकाणी जाऊन आता शेतीकडे जे दुर्लक्ष होत आहे ते थांबावं या उद्देशानं आम्ही कृषी प्रदर्शनाचं इथं आयोजन केलेलं आहे आणि हा कृषी प्रदर्शनाला तुमचा भव्य प्रतिसाद मिळावा हीच महादेव स्वामींच्या चरणी आणि श्रद्धानंद स्वामींच्या चरणी एक अपेक्षा बाळगतो आणि सर्वांनी कृषी प्रदर्शनाला उत्साहात प्रतिसाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो.
ಶರಣಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.